प्रभू वैद्यनाथाचं दर्शन तृतीयपंथी यांनी घेतलंय. सध्या मंदिर परिसरामध्ये मोठी भाविकांची गर्दी पाहायला मिळते. काय ताई, किती वेळ लागला दर्शन वगैरे करण्यासाठी?
दर्शनाला असा जास्त वेळ लागला नाही, पण दुसरे जे नॉर्मल आहेत, स्त्री आणि पुरुष या दोघांसाठी जास्त गर्दी आहे, महिलांच्या जास्त गर्दी आहे ना. आमच्या लोकांसाठी काही नाही, आम्हाला पाठीमागून रस्ता दिलेला आहे की तुमचे तुम्ही स्पेशल दर्शन करण्यासाठी. स्त्री आणि पुरुषांमध्ये आम्हाला काही मध्ये टाकलं नाही गर्द्यामध्ये, आमच्या मला स्पेशल दर्शन केलं. बाकीच्यांना 2 तास 3 तास कसे पण लागायला लागले. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी जरा जास्तच गर्दी आहे प्रभू वैजनाथाच्या नगरीमध्ये. बरोबर.
बाकी खरं पाहिलं तर या ठिकाणचा पोलीस बंदोबस्त असेल किंवा तयारी ज्या पद्धतीनं प्रति दरवर्षी आपण पाहतो, मात्र या वर्षीची तयारी काय वेगळी दिसली?
हां, दरवर्षीप्रमाणे यावर्षी पोलीस बंदोबस्त जास्त आहे आणि खूप शिस्तीत आहे, खूप छान. आणि आम्हाला सुद्धा आत येण्यासाठी कोणी अडवलं नाही, मान सन्मानानं जाऊ पण दिलं. खूप छान बंदोबस्त आहे ह्या वर्षी, पहिल्यापेक्षा दरवर्षी जे असते त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं बघायला भेटायला लागलं आहे. आणि प्रभू वैजनाथाला पण खूप छान सजवलेलं आहे, ते बघून तर खूप आनंद वाटला.
फुलांनी वगैरे सजावट काय वेगळी, काय प्रति दरवर्षीपेक्षा थोडी शिल्लक सजावट केली का थोडं कमी प्रमाण?
जास्त केली, जास्त केली. ह्या वर्षी खूप सजावट केली, जास्त केली. मन प्रसन्न झालं बघून.
काय देवाकडे काय मागणं मागितलं?
देवाला काय मागणं मागितलं, ह्या माझ्या परळीतल्या नगरीतले लोक आम्हाला देणारे जजमान हे सुखी राहावे, ह्यांचे लेकरं बाळं फले फुले, त्यांच्या घरामध्ये आनंद व्हावा, त्यांच्या आनंदामध्ये आमचा आनंद आहे, त्यांच्या खुशीमध्ये आमची खुशी आहे, त्यांच्या घरामध्ये काय आनंद होत असेल त्याच्यामध्ये आम्ही आनंद करायला जातात. म्हणून आमच्या परळीची जनता सुखी राहावी, समाधानी राहावी, रोग नाहिष्ट व्हावं, बस एवढंच प्रार्थना केलं, माझी परळीची जनता खुश राहावी.
पहिल्याच वर्षी दर्शन केलं का या अगोदर तुम्ही दर्शन केलं?
ह्याच्या अगोदर पण केलेलं आहे आम्ही.
कितवं दर्शन आहे महाशिवरात्रीचं तुमचं?
आमचं दुसरा.
खरं तर येत असले तर ते पण ते यांच्या प्रतिक्रिया. ताई थोडं अलीकडे या तुम्ही, तुमचं कितवं दर्शन आहे इथं महाशिवरात्र? प्रति दरवर्षी येता काही पहिलीच वेळ आहे?
हो, परदर्श येते मी.
किती वर्षापासून येता?
मला तरी 5 वर्षापासून.
काय या वर्षी काय वेगळी तयारी किंवा वेगळं दर्शन, भाविकांची गर्दी काय वेगळी?
खूप गर्दी आणि खूप छान वाटलं इथे येऊन मला.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया तृतीयपंथी यांच्या चेहऱ्यावर देखील एक वेगळा आनंद जो आहे प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनानंतर पाहायला मिळतोय. आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूरज मुडिया, बीड, परळी.